नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र शिंगटे सर आणि आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल. चॅनलच्या माध्यमातून आपण विविध विषयांवरती माहितीचं, चर्चेचं असं आदानप्रदान करत असतो. तेरे सीने में नहीं तो मेरे सीने में सही, हो कहीं पर भी आग आग जलनी चाहिए. मित्रांनो, आज आपला जो विषय आहे तो म्हणजे उद्योजकता आणि उद्योजकतेचा सगळ्यात महत्त्वाचा जो टप्पा आहे तो म्हणजे उद्योगांची उभारणी आणि उद्योगांच्या उभारणीसाठी लागणारं प्रशिक्षण हा मुख्य उद्देश आहे. तर प्रशिक्षण जे आहे ते कशासाठी घ्यायचं, का घ्यायचं आणि त्याचे कुठले फायदे होतात, कुठले तोटे असतात ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि तो महत्त्वपूर्ण असा आहे. त्याचं कारण असं की अनेक उद्योग, अनेक व्यवसाय हे काही दिवसामध्ये बंद पडतात आणि त्याच्यामुळे खूप मोठं असं आपलं आर्थिक नुकसान होतं, शारीरिक श्रम वाया जातात आपले, त्याच्यानंतर आपल्याला आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागतं. मग हे कशामुळे होतं? तर ते केवळ आणि केवळ म्हणजे आपल्याला त्या क्षेत्राशी असणारी न्यूनतम माहिती, वरवरची माहिती, ह्या सगळ्या गोष्टीमुळे ह्या सगळ्या घटना घडत असतात. मुळामध्ये मानवी स्वभाव जो आहे तो व्हिज्युअल जास्त करत असतो आणि जेव्हा तीच गोष्ट स्वतः करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी त्यातला अभ्यास, त्यातली बारकावे माहीत नसल्यामुळे ती व्यक्ती त्या ठिकाणी फेल्युअर जाते आणि मला यश मिळत नाही अशी ती एक स्वतःमध्ये एक संकल्पना करून ठेवते मनामध्ये आणि त्या ठिकाणी ती पूर्ण हताश निराश होते. तर मित्रांनो, प्रशिक्षण जे आहे ते का घ्यायचं त्याच्या अगोदर कारण समजून घ्या. आत्तापर्यंतच्या कालखंडामध्ये आपण पाहिलं असेल, उद्योजक कोण बनतं? पहिली गोष्ट, उद्योजक तो बनतो जो परंपरेने त्या व्यवसायामध्ये असतो, वंश परंपरेने त्या व्यवसायामध्ये असतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या वडिलांचा तो व्यवसाय असणे, आजोबांचा तो व्यवसाय असणे, पंजोबांचा तो व्यवसाय असणे, म्हणजे पिढीजात व्यवसाय असणे हा प्रकार. मग याच्यामध्ये होतं काय की लहानपणापासून ते व्यवसाय सुरू करेपर्यंत त्यातल्या प्रत्येक घटनांचा ती व्यवसाय करणारी व्यक्ती ही मूक साक्षीदार असते किंवा एक प्रकारची ती प्रत्यक्ष साक्षीदार असते. त्याच्यामध्ये त्यातले बारकावे, त्यातले खाचखोळगे त्या व्यक्तीला समजत असतात आणि त्याच्यामुळे त्याला तो उद्योग सुरू करताना किंवा त्याचा वाढ करताना किंवा तो करताना कुठल्याही प्रकारची अडचण त्याच्यामध्ये येत नाही.
दुसरे उद्योजक कोण असतात की त्यातले कामगार व्यक्ती, त्या उद्योगातल्या कामगार व्यक्ती. मग ह्या कामगार ज्या व्यक्ती आहेत त्या कामगार व्यक्ती दिवसेंदिवस शिकून शिकून तिथं काम करून करून त्या काय होतात, एक कुशल अशा कारागीर बनतात. आणि कारागीर बनल्यामुळे आणि शिवाय तिथं त्या वातावरणामध्ये सतत राहिल्यामुळे त्यांना उद्योगांची आपोआप माहिती होत जाते आणि ते उत्तम प्रकारचे भविष्यामध्ये जेव्हा स्वतंत्र व्यवसाय सुरू करतात, स्वतंत्र उद्योग चालू करतात, त्यावेळी त्यांना कुठल्याही प्रकारची फसगत होत नाही. आणि हा एक दीर्घ टप्पा असतो. याच्यामध्ये पहा काय होतं, आत्तापर्यंत जेवढे जुनी काही दुकानं असतील, व्यवसाय असतील, उद्योजक असतील, ते अनेक वर्ष तिथं उमेदवारी केल्यानंतरच त्यांनी स्वतःचा असा उद्योग सुरू केलेला आहे. त्यामुळे ते त्याच्यामध्ये चांगले रुळलेले आहेत आणि त्यातल्या त्यांना खाचा खुळगासुद्धा माहीत आहे. आणखीन कोण उद्योजक बनू शकतो? बघा, ते लोक उद्योजक बनू शकतात, व्यावसायिक बनू शकतात ज्यांची पार्श्वभूमी ना कुठलंही पारंपरिक व्यवसायाची आहे, उद्योगाची आहे, ना त्यांची पार्श्वभूमी जी आहे ती कामगारांची आहे. मग अशा व्यक्तीने व्यवसाय करायचा का नाही? तर हो, ते देखील व्यवसाय किंवा उद्योग उभा करू शकतात, मात्र त्यासाठी त्यांना प्रशिक्षणाची आवश्यकता असते. मग हे प्रशिक्षण कशासाठी घ्यायचं? तर मुळामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारची उमेदवारी त्या ठिकाणी केलेली नसते, त्या व्यवसायामध्ये, त्या उद्योगामध्ये केलेली नसते आणि अशा वेळी त्यांना प्रशिक्षण घेण्याची फार आवश्यकता असते. दुसरी गोष्ट अशी, पारंपरिक ते उद्योजक नसल्यामुळे त्यांना त्याची कसले प्रकारचं वातावरण त्यांच्या भोवती निर्माण झालेलं नसतं, त्या उद्योगांच्या संदर्भातल्या खाच खोळगा त्यांना माहीत नसतात आणि परिणामी जेव्हा असे लोक उद्योग उभा करतात, व्यवसाय उभा करतात, ज्यांना कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमी नाही, ते पूर्णपणे त्या उद्योगामध्ये, त्या व्यवसायामध्ये फेल्युअर होतात, नापास होतात. मित्रांनो, मी फारसं इथं घेणार नाही, पण एक थोडक्यामध्ये त्याचं मी कारण तुम्हाला सांगितलेलं आहे. दुसरं एक असं, प्रशिक्षणामुळे काय होतं आणि प्रशिक्षण फार सिरियसली काय घ्यायचं, कोणाकडून घ्यायचं, ते थोडंसं जाणून घेऊया आणि आपला इथं या ठिकाणी विषय थांबूया. फारसा मोठा विषय घेण्यात मजा नाही आहे, तो पुढच्या वेळी आपण पुढच्या भागामध्ये घेणार आहोत. एक काय होतं, प्रशिक्षणामुळे संभाव्य धोके टळतात. संभाव्य धोके म्हणजे कुठले, की आपल्याला कुठलाही अनुभव नाही, कुठली पार्श्वभूमी नाही. प्रशिक्षणामुळे काय होतं की त्याचं मार्केट समजतं, त्याचं मूल्य समजतं. जे आपण मार्केटमध्ये जी वस्तू तयार करणार आहोत किंवा विकणार आहोत त्याचं मूल्यांकन होण्यास आपल्यास मदत होते. त्याची खरेदी विक्री काय करावी लागेल ते समजतं. आपल्या नेमका नफा किती अपेक्षित असतो आणि किती घेतला पाहिजे ते समजतं. संभाव्य धोके टळतात, म्हणजे व्यवहारामध्ये उधार कोणाला द्यायचं आहे किंवा उधारी द्यायची नाही, पत कशी असते, कोणते कोणते व्यावसायिक कागदपत्र तुम्हाला जवळ बाळगावी लागतील याची माहिती मिळते. कारण प्रत्येक ग्राहक जे आहे ते सज्जन असेल असं नाही, अनेक जण अडचणीत आणणारीसुद्धा लोक असतात. मग अशावेळी तुमच्याकडे काही महत्त्वपूर्ण दस्तावेज असणं गरजेचं आहे. याशिवाय तुमचा जो व्यवसाय आहे तो कायदेशीर असणं फार गरजेचं आहे. कायदेशीर व्यवसाय असल्यामुळे तुम्हाला त्याच्याकडून नुकसान भरपाईसुद्धा घेता येऊ शकते आणि कायद्यामुळे तुम्ही पूर्णपणे सुरक्षित राहता. दुसरी गोष्ट अशी की प्रशिक्षणामुळे तुम्हाला एक प्रकारचं विजन मिळतं की तुमचा व्यवसाय किती नफ्यामध्ये चालणार आहे, किती कमवायचे आहेत, किती वर्ष कमवावे लागतील, ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला अंदाज येतो. विस्तारवाढ होते. विस्तारवाढ करत असताना, बाजारपेठ ताब्यात घेत असताना ती कशा पद्धतीने घ्यावी लागते ते समजतं. आपला विस्तार कुठपर्यंत आपण करू शकतो, किती प्रदेशामध्ये करू शकतो, किती गावांमध्ये करू शकतो हे समजतं. त्याच्यानंतर प्रशिक्षणामुळे आणखीन काय समजतं की सगळ्यात महत्त्वाचं की चालू जगामध्ये काय घडामोडी चाललेल्या आहेत आणि वेगवेगळे तंत्रज्ञान आहे ते कसे आहेत ते समजतं. मार्केटमध्ये नवीन काय आहे, कसं शोधायचं तेही समजतं. याच्या व्यतिरिक्त वित्तीय संस्था आपल्याला कुठल्या प्रकारच्या आर्थिक मदती करतात, शासनाच्या कोणत्या योजना असतात ते समजतं. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, जर तुम्ही कुठलंही प्रशिक्षण न घेता जेव्हा एखादा व्यवसाय टाकता तेव्हा कुठल्याही प्रकारची माहिती नसल्यामुळे आपला व्यवसाय कुठंतरी अडकतो आणि त्यावेळी आपल्याला नेमकं सोल्युशन काय करायचं ते आपल्याला माहीत होत नाही. मग निदान किमान आपल्याकडे काहीतरी माहिती असणं गरजेचं आहे आणि यासाठी आपल्याला उद्योजकता प्रशिक्षण शिबिर घेणं आवश्यक असतं. मित्रांनो, तुम्हाला जर अशीच महत्त्वाची उद्योजकता प्रशिक्षण शिबिरे अटेंड करायची असतील तर तुम्ही माझ्याशी संपर्कसुद्धा साधू शकता. याशिवाय वेगवेगळ्या शासकीय योजनांमधून सुद्धा प्रशिक्षण होतात, खाजगी संस्थांमधून सुद्धा प्रशिक्षण होतात. मात्र त्यासाठी ती माहिती देणारी व्यक्ती, संस्था अनुभवी असावी लागते, प्रशिक्षक तज्ज्ञ असावे लागतात, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त त्यांच्याकडून ज्ञान प्राप्ती होईल आणि तुमचा व्यवसाय, तुमचा उद्योग हा अतिशय सुंदर रीतीने तुम्ही चालवू शकता, त्याचा विस्तार करू शकता. आणि पुन्हा एकदा मी माझं छोटंसं असं आजचं जे प्रशिक्षणाचं महत्त्व आहे ह्या व्याख्यानातून छोट्याशा आपणास सांगितलेलं आहे. वेळेची खूप मर्यादा असते, त्याबद्दल क्षमस्व. आणि तुम्ही कोणत्याही राष्ट्रामध्ये असाल, कोणत्याही गावामध्ये असाल, कोणत्याही भागामध्ये असाल तर जरूर माझे जे व्याख्यान आहे ते तुमच्या भाषेमध्ये, तुम्हाला भाषा समजत नसेल तुमच्या भाषेमध्ये ट्रान्सलेट करून तुम्ही ऐकू शकता. माझे व्हिडिओ जे आहेत ते तुम्ही काय करा, तुम्ही ट्रान्सलेट करून ऐका, त्याच्यानंतर ते जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा आणि कृपया करून मला सबस्क्राईब माझ्या चॅनलला करा, जेणेकरून मलासुद्धा एक हुरूप येईल, कारण एवढे छान छान व्हिडिओ मी बनवतो आहे. तर ठीक आहे, तुम्हाला फायदा होत नसेल तर तुमच्या एखाद्या मित्राला होईल आणि कदाचित त्याच्या जीवनामध्ये एक आशेचा किरण निर्माण होईल आणि तो किरण त्याच्या जीवनामध्ये एक चांगली क्रांती घेऊन येईल आणि चांगल्या पद्धतीनं त्याची प्रगती होईल, अशा आपण मी आशा या ठिकाणी बाळगतो. आणि पुन्हा एकदा तुमचा निरोप घेतो आणि पुढच्या व्हिडिओसाठी तयार राहा. पुढचा व्हिडिओसुद्धा असाच सुंदर होईल. जय हिंद, जय Maharastra.